संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार बाळासाहेब थोरात यांचा दारुण पराभव झालेला आहे. महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी गावोगावी जल्लोष साजरा करत विजय उत्सव साजरा केला आहे. हिवरगाव पावसा येथील महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी गुलाल उधळत जल्लोष साजरा केला आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे माजी तालुका अध्यक्ष काशीनाथ पावशे, गणेश दवंगे, यावेळी काशीनाथ पावशे, गणेश दवंगे, भाजप पदाधिकारी कार्यकर्ते, RPIचे पदाधिकारी कार्यकर्ते, शिवसेना, राष्ट्रवादी या सर्व पक्षाचे महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज संगमनेरच्या इतिहासात नोंद करण्याजोगा आजचा हा दिवस आहे आणि आज ह्या संगमनेर विधानसभेत गेल्या 40 वर्षापासून जे जनतेची लूट करून या ठिकाणी संगमनेरचा विकास थांबवण्याचं काम केलं, त्यांच्या विरोधात जनतेनं आज या ठिकाणी एक ऐतिहासिक अशी महायुतीचे उमेदवार अमोलजी खताळ यांना प्रचंड बहुमतानं या ठिकाणी विजयी केलेला आहे. खरं म्हणजे या विजयाचा वाट्यामध्ये या ठिकाणी शेतकरी बांधव असतील, मुख्यमंत्री लाडकी बहिणी असतील, युवा वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल, सर्वांनी अतिशय भरभरून असं या ठिकाणी अमोल खताळ यांना विजयी करण्यासाठी प्रयत्न केले आणि आज एक ऐतिहासिक क्षण या संगमनेरला आहेत आणि या वैभवामुळेच आपला संगमनेर नक्कीच भविष्यकाळात या ठिकाणी विकासाच्या मार्गावर जाणार आहेत. भविष्यात देखील जनतेची कामे करण्यासाठी महायुतीच्या माध्यमातून महायुतीच्या योजना राबवण्याचं काम या ठिकाणी चांगल्या पद्धतीने केलं जाईल आणि असं मी या ठिकाणी सांगतो, थांबतो.
डन. आजचा दिवस खूप आनंदाचा आहे आणि तो सर्वांनी आनंदात साजरा केलेला आहे. आणि कोणीतरी सांगितलं होतं का बाळासाहेब थोरातांना पाडण्यासाठी कोणी पैदा होणार नाही आणि त्यासाठी शेतकऱ्याच्या मुलानं त्यांना पाडलेलं आहे, तोच आमचा आनंद आहे. टायगर आवे, टायगर आवे, दौलत नाना तुम आगे बढ़ो. धन्यवाद.
म्हणलं जात होतं की बाळासाहेब थोरातांना कोणी पाडू शकत नाही आणि ते म्हणत होते अरे टायगर पळून गेला, टायगर पळून नाही गेला, टायगरने एक पाऊल मागे घेतला, अशी झेप घेतली की बाळासाहेब थोरात हा उलटा पालटा करून टाकला. भारतीय जनता पार्टीचा
साहेब, मी गेले 40 वर्ष काँग्रेसचं काम करतोय. माझा गाळा फुकट देत होतो. फक्त आतापर्यंत बूथला 5,000 रुपये आम्हाला देत होते. किती? 5,000 रुपये फक्त पोहे करायचे, चहा करायचे, त्याच्यावरच भागत होतो. आता कसे पैसे काढले, कसा गाळा केला त्यांचा खाली 15,000 रुपये, 1500-1500 रुपये फुली वाटली नाही गावात आमच्या समोर. आणि कैलास दिवटे भाजप पण त्याला तर भाजपचा जयच झाला. काय?
भारतीय जनता पार्टी.
हा, मला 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 मला.
मला त्याचे कार्यकर्ते होते, मला त्याचे कार्यकर्ते होते, तू काय गेला, तुझ्या मागं कोण आहे त्याला दाखवून दिलं. अमोल खताळ सर्वसामान्य निवडून आला, त्याला दूध टाकली, त्याच्यातच माझा अभिमान आहे. भारतीय जनता पार्टीचा.
पार्टी, शिवसेना आणि इतर मित्रपक्ष यांच्या संयुक्त जे आमचे अमोलभाऊ खताळ हे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात म्हणजेच बाळासाहेब थोरातांच्या विरोधात उभं राहून संपूर्ण मताधिक्याने निवडून आले, त्याबद्दल त्यांचे हिवरगाव पावसा वासियांच्या वतीने, संगमनेर तालुक्याच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन. आणि साहेब इतरत्र लक्ष देत गेले.
अमोल खताळ जिंदाबाद.
शिर्डीला सभा घेतल्या, राहत्याला सभा घेतल्या, पण स्वतःच्या घरात काय पाहिलं नाही त्यांनी. आणि त्यांच्या ह्या लंकेला वाचवण्याच्या ह्याच्यात त्यांचा स्वतःचा हात कधी जळाला,
लंकेला वाचवायला
लंका वाचवाय गेले, स्वतःचा हात कधी जळाला हे कळालं सुद्धा नाही. म्हणूनच टायगर अभि जिंदा, टायगर अभि जिंदा, टायगर अभि जिंदा.
सर्व लाडक्या बहिणींनी मिळून अमोल दादा खताळ पाटील यांना निवडून आणलं.
अतिशय आनंद होत आहे की आम्ही शेतकरी आणि महिला वर्गांनी अमोल भाऊ खताळ यांना निवडून आणून दिलेले आहे. यासाठी युवा आघाडी युवा मंच स्थापन केलेला आहे, त्यासाठी आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी आहोत. यासाठी इथून पुढे बी आम्ही त्यांच्या पाठीशी राहू. टायगर अभी जिंदा है.
आम्ही लाडक्या बहिणी मागं उभ्या आहोत.
जंगल शाखा अध्यक्ष हिवरगाव पावसा. आज महायुतीचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सरकार आलेलं आहे आणि आज खरंच हिंदू हा हिंदूच आहे आणि हे दाखवून दिलेलं आहे. या माध्यमातून सर्व महाविकास आघाडी आहे यांना दाखवून दिलंय त्यांची जागा काय आहे. अहो, हिंदूंवर होत असलेले अत्याचार, अन्याचार, अन्याय याच्या विरोधात हे सर्व हिंदू एकत्र येऊन आज या महायुतीला किंवा लाडक्या बहिणी असेल यांनी सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे मी असं म्हणतो, बजरंग दलावर मोठ्या प्रमाणावर अन्याय अत्याचार होतात. हे अन्याय अत्याचार हे थांबवण्यासाठी आज आपल्या संगमनेरमध्ये हिंदुत्वाचा सरकार आलेलं आहे असं मी म्हणतो. आज संगमनेरमध्ये जो बजरंग दलाच्या विविध बजरंग दलाचे जे कार्यकर्ते आहे त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहे. या माध्यमातून मी एवढं सांगू शकतो की या सरकारमुळे हे गुन्हे परत मागे घेतले जाईल ही आमची शाश्वती आहे. आणि सर्व महायुतीच्या सहकार्य केलेल्या सर्व लाडक्या बहिणींना गावातील सर्व मोस्ट ज्येष्ठ समाजसेवक किंवा गावातील सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा आणि अमोल भाऊंना आमदार म्हणून निवडून आल्याबद्दल शुभेच्छा. अमोल भाऊ,
ओके, शुभेच्छा.
देश का दल बजरंग दल.
नमस्कार, मी Balasaheb Hiraman Bhalerao, Republican Party of India Hiwargaon Pawsa Athawale गट याचा अध्यक्ष आहे. आज मी माझ्या मतदारसंघातील हिवरगाव पावसा तालुक्यातील सर्व जनतेला आव्हान करतो आणि ते आव्हान कोणामुळे केलं, आमचे राष्ट्रीय नेते रामदासजी आठवले साहेब यांनी आम्हाला जो संदेश दिला त्या अनुषंगाने आम्ही तालुकाभर फिरलो आणि आमच्या Republican Party of India Athawale गट याच्यातील सर्व महिला आणि आमचे कुटुंब यांनी जो प्रतिसाद दिला त्या प्रतिसादाचा आज उच्चांक झालेला आहे. त्यामुळं मी आता जो विजय झालेला आहे त्या विजयात आमचा Republican Party of India Athawale गट याच्यात नक्कीच 101% सहभागी झालं असल्यामुळं हा विजय झालेला आहे. याच्यातच मी माझं आणि माझ्या समाजाचा धन्यवाद देतो. धन्यवाद.
मी नितीन चंद्र चांगदेव भालेराव, अमोलभाऊ खताळ यांच्या ऐतिहासिक विजयाबद्दल सर्व महायुतीच्या कार्यकर्ते, पदाधिकारी व सर्व तालुक्यात संगमनेर तालुक्यातील सुज्ञान मतदारांचे अभिनंदन करतो आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या दिशानिर्देशानुसार तसेच नगर जिल्ह्याचे जिल्हा संपर्क प्रमुख श्रीकांतजी भालेराव साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार नगर जिल्ह्यातच नव्हे संपूर्ण संगमनेर तालुक्यासह आंबेडकर जनतेने या महायुतीच्या विजयामध्ये जो आपला सहभाग घेतलेला आहे त्याबद्दल सर्व आंबेडकर जनतेच्या वतीने मी अमोलभाऊ खताळ यांचं अभिनंदन करतो. तसेच हिवरगाव पावसा येथे आद्यनृत्यांगना नामचंद पवळा भालेराव यांच्या राष्ट्रीय स्मारकाचा जो मुख्यमंत्र्यांच्या मंजुरीसाठी प्रस्ताव प्रलंबित आहे हा प्रस्ताव लवकरात लवकर मंजूर करून रामचंद्र पवळा भालेराव यांचे राष्ट्रीय स्मारक हे संगमनेर तालुक्यासाठी भूषण असे ठरणारे आहे. तरी सदरचा प्रस्ताव अमोलभाऊ खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली मंजूर करण्यासाठी सर्व हिवरगाव पावसा ग्रामस्थ संजूभाऊ पावसे, काशीनाथ पावसे, गणेश दवंगे यांच्या सहकार्याने आम्ही निश्चितच प्रयत्न करणार आहोत. तसेच अमोलभाऊ खताळ यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
नावामध्ये दम आहे सुजय विखे. हो भले महारथी दादा पुढं पडता फिके, नावामध्ये दम आहे सुजय विखे. लाखो दिलांची जान रुपयात बंद आहे, लाखो दिलांची जान रुपयात बंद आहे, रुपयात बंद आहे. त्याच हस्तीत नाव शिंदे दादा आहे आमचे.